राजा रघुवंशी हत्या प्रकरणातल्या एका महत्त्वाच्या अपडेटनं, ज्या डोंगरावर सोनमनं राजाला मारलं आणि तिच्या साथीदारांनी राजाचा मृतदेह फेकून दिला, त्याच डोंगरावर आज मेघालय पोलीस सोनमला पुन्हा घेऊन गेले होते. सोनम आणि तिच्या तीन साथीदारांना तिथं नेऊन रिक्रिएशन करण्यात आलं. पोलिसांसमोर सोनमनं सगळा घटनाक्रम सांगितला. सध्या तरी लव्ह ट्रायंगलच्या अँगलनंच पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. पण दुसरीकडे राजाच्या कुटुंबियांनी सोनमनं राजाचा नरबळी दिल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये मोठा ट्विस्ट आलाय. पाहूया.
सोनमनं दिला राजाचा नरबळी. सोनमनं तिच्या वडिलांसाठी केली राजाची हत्या. सोनम करायची तंत्रमंत्र. सोनम राजा प्रकरणात नवा अँगल. मुसळधार पावसात आणि धुक्यानं वेढलेल्या वेई सावडोंगच्या जंगलात पोलीस सोनम, आकाश, विशाल आणि आनंदला घेऊन गेले. राजाची हत्या करण्यासाठी कोण कुठल्या मार्गाने आलं होतं, त्या तिघांशी राजाची ओळख कशी झाली, राजाची हत्या कशी झाली, राजाला कुठल्या पॉइंटवरनं खाली फेकलं, राजाला फेकल्यानंतर सोनम आणि तिघेजण कुठल्या मार्गानं निघून गेले, फक्त अठरा मिनिटात राजाची हत्या कशी करण्यात आली हे सगळं पोलिसांनी चौघांकडून जाणून घेतलं. तेवीस मेला दुपारी दोन ते दोन वाजून अठरा मिनिटं एवढ्याच वेळात या चौघांनी राजाचा खेळ खल्लास करून टाकला. हे सगळं कसं घडलं ते रिक्रिएशन करत पोलिसांनी सविस्तर सांगितलं. सोनम आणि तिचे तीन साथीदार याआधी मेघालयात आले नव्हते. त्यांनी कुठल्याही ठिकाणांची रेकी केली नव्हती. राजाला एखाद्या निर्जन ठिकाणी नेऊन मारून टाकायचं एवढाच त्यांचा प्लॅन होता. ज्यावेळी राजाची हत्या झाली त्यावेळी सोनमचा प्रियकर राज कुशवाह त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. विशाल, आकाश आणि आनंद तिघेही डोंगर चढताना सोनम आणि राजाला भेटले. तिघांची राजाशी ओळख नव्हती, पण आपण मध्य प्रदेशातले असल्याचं तिघांनी राजाला सांगितलं आणि राजा त्यांच्याशी बातचीत करू लागला. वर जाताच आसपास कोणी नसल्याचं सोनम आणि तिच्या साथीदारांनी हेरलं. याआधी दोन वेळा राजाला मारण्याचा प्लॅन होता, पण आजूबाजूला लोक असल्याने आणि राजाचा मृतदेह फेकून देण्यासाठी जागा न सापडल्यानं तो प्लॅन फसला. वेई सावडोंगच्या डोंगरावर आजूबाजूला कोणीही नव्हतं आणि दरीत राजाचा मृतदेह फेकून देता येईल याचा अंदाज आल्यानं चौघांनी इथेच राजाला मारायचं ठरवलं. सोनमनं तिन्ही आरोपींना राजाला मारण्यासाठी सिग्नल दिला. विशालनं राजाच्या डोक्यात मागच्या बाजूनं वार केला तेव्हा सोनम राजाच्या समोरच होती.
डोक्यात वार केल्यावर राजा ओरडू लागला, त्यामुळे सोनम तिथून निघून गेली. राजाच्या डोक्यावर विशालनं पुन्हा तीक्ष्ण वार केला आणि त्यामध्ये राजाचा मृत्यू झाला. त्यानंतर आकाश, विशाल आणि आनंद या तिघांनी राजाचा मृतदेह उचलून दरीत फेकून दिला.
See, uh, uh, Sonam was there when this happened and all that. And uh, Sonam had already given an, uh, uh, a signal to them uh, just before the parking lot that they should finish the job. And uh, Sonam was close by. In fact, she was in front when this happened. Sonam was in front, Raja was behind, uh, uh, Vishal was to the right, uh, Akash was to, just to the behind but to his left, and Anand was to his right, or to his left.
राजाची हत्या केल्यानंतर सोनमनं स्वतःचा फोन नष्ट करून टाकला. सध्या पोलिसांना यामध्ये लव्ह ट्रायंगलचाच अँगल दिसतोय. मात्र राजाच्या हत्येमागे काही आर्थिक कारण आहे का, का आणखी कुठला अँगल आहे, याचाही तपास पोलीस करतायत.
See, out here is, uh, is actually finding out uh, its motive, though preliminary, the preliminary investigation, as we have already said, that there's a love triangle, but we are trying to explore if there's any other thing more. This investigation doesn't end here. That, you know, okay, the accused have admitted, we have got evidence, they have reconstructed, we have reconstructed and admitted. It doesn't end here. We will explore if there's any other motive. Right now, the motive which, which appears in front of us is this love uh, uh, triangle. And uh, uh, <clears throat> we will explore further.
राजाची हत्या करणाऱ्या सोनमला कठोरात कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी राजाच्या कुटुंबियांनी केली आहे.
कि आज सोनम रघुवंशी की वजह से मेघालय बदनाम हुआ है, तो इस पर तो कड़े से कड़ी कार्रवाई की जाए. वहाँ की सरकार से भी अपील करता हूँ मैं कि इसको आजीवन मृत्यु तक सज़ा दी जाए, क्योंकि फांसी तो कभी किसी को होती नहीं है कि आजीवन कारावास, जब तक उसकी सांस चले तो जीवन जेल में काटेगी। कि उसने आज एक साथ कितने परिवार को बर्बाद कर दिया, आज पूरा मेघालय का टूरिस्ट मेघालय बर्बाद कर दिया है. तो इस लड़की को कोई सज़ा तो ऐसे मिलना चाहिए कि वो ज़िंदगी भर पूरी दुनिया याद रखे कि क्या होता है क्या.
सोनम लग्नाआधी राजाशी नीट वागायची नाही, मात्र सोनम राजाची हत्या करेल असं कधीच वाटलं नसल्याचं राजाच्या मित्रानं म्हटलंय. राजाशी लग्न ठरल्यावर सोनम राजाशी फोनवर जास्त बोलत नव्हती. बऱ्याच वेळ सोनम त्याचे फोनही उचलत नव्हती. कारण विचारल्यावर बिझनेसमध्ये बिझी होते असं सांगायची. राजाशी लग्न झाल्यानंतर सोनम फक्त दोन दिवसच राजाच्या घरी राहिली, पण त्या दोन दिवसातही सोनम क्राईम पेट्रोल बघत बसायची असं राजाची आई सांगते. कामाख्या देवीचं दर्शन घेतल्याशिवाय राजाच्या जवळ येणार नाही असं देखील सोनमनं ठरवलं होतं. सोनमच्या सगळ्या विचारांचा त्यावेळी राजाच्या कुटुंबियांनी आदर केला. एवढंच नाही तर सोनम जे सांगेल ते राजा ऐकायचा. सोनम तंत्रमंत्र करत होती असा आरोप आता राजाच्या कुटुंबियांनी केलाय.
सोनमच्या सांगण्यानुसार राजानं घराच्या प्रवेशद्वारावर एक पोटली बांधली होती. घराला नजर लागू नये म्हणून सोनमनं राजाला ही पोटली बांधायला लावलेली. सोनमनं राजाची हत्या केल्यानंतर आता राजाच्या कुटुंबियांनी ही पोटली काढून टाकली आहे. लग्नानंतर सोनमनं कामाख्या देवीच्या दर्शनाला जाण्याचा आग्रह धरला. गुवाहाटीमध्येही सोनमनं तंत्रमंत्र केल्याचा राजाच्या कुटुंबियांना संशय आहे. ज्यावेळी सोनम आणि राजा गायब होते त्यावेळी सोनमच्या कुटुंबियांनी त्यांच्या घरावर सोनमचा उलटा फोटो लावलेला. सोनमनं तिच्या वडिलांसाठी राजाचा नरबळी दिल्याचा आरोप राजाच्या कुटुंबियांनी केलाय. सोनमच्या कुटुंबियांचे मांत्रिकांशी संबंध असल्याचं राजाच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. सोनमच्या वडिलांना दोन वेळा हार्ट अटॅक आलेला आणि आता त्यांची प्रकृती ठीक आहे. वडिलांची प्रकृती सुधारण्यासाठी सोनमनं राजाचा नरबळी दिल्याचा आरोप राजाचे कुटुंबीय करतात.
इतने बड़े इतने बड़े अपने वो थी गेंद सरी, उसमें से और सब कुछ लगा था और नीचे वो जो कालका अवतार जवान लगी है, एक इतनी बड़ी तस्वीर थी और नीचे गेंद थी, उसके नीचे थोड़ी पुड़िया बंधी थी। उससे तो मेरे बेटे को ही खा गई। इसमें क्या बुरी नज़र, मुझे बुरी नज़र लगती नहीं है।
अच्छा, घर में कहाँ टांगने का बोला था?
जो मेन रास्ता, मेन गेट है वहाँ।
सोनमचं राज कुशवावर प्रेम होतं म्हणून तिला राजाशी लग्न करायचं नव्हतं आणि त्यासाठीच तिनं राजाला मारून टाकलं असं पोलिसांचं म्हणणं आहे. मात्र आता तंत्रमंत्र, नरबळी या अँगलनंही पोलीस सोनमची चौकशी करणार आहेत. त्यानंतर या प्रकरणातली बरीच रहस्य समोर येण्याची शक्यता आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.